नमस्कार, सुप्रभात. आजची सुरुवात छान रांगोळी काढून झाली. तर आजचा हा ब्लॉग म्हणजेच रथसप्तमी म्हणजेच दूध उतू घालण्याची पद्धत आणि दुसरा म्हणजे श्री सत्यनारायण देवाची पूजाविधी कशी मांडायची. तर सत्यनारायणाची पूजा ही कुठल्याही महिन्याच्या पौर्णिमेला चालते आणि कुठल्याही शुभदिनी अतिशय उत्साहाने ही पूजा केली जाते. लग्नकार्याच्या वेळी ही पूजा केली जात असते. रथसप्तमीच्या पूजेसाठी छानपैकी गोऱ्या फोडून त्याच्या भोवती रांगोळी काढून घेतली आणि नंतर एका भांड्यामध्ये मातीच्या छानपैकी दूध आणि थोडं पाणी मिक्स करून शिजायला ठेवले. त्यानंतर त्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेतले. नंतर ड्रायफ्रूट्स, खारीक, खोबरं, काजू, बदाम आणि साखर, थोडी हळद आणि थोडं मीठ या प्रमाणात आपण छानपैकी घेऊन घेणार आहोत. जास्त प्रमाण लागत असल्यामुळे मी जास्त घेतलं आहे. प्रत्येकाच्या घरीच एवढं नसतं, पण छोट्या छोट्या मडक्यामध्ये कोणी कोणी करतं. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी दूध उतू गेलं आणि Suryanarayan देवाला आपण छानपैकी प्रसाद देऊन घेतला. त्यानंतर मी सत्यनारायणाची पूजा करायला घेतली. त्यासाठी आपण छानपैकी स्वस्तिक काढून घेतले. त्यानंतर आपल्या घरी अवेलेबल असलेला चौरंग टाकला, त्यावर छानपैकी कपडा टाकून घेतला. नंतर आपण त्यावर खाली गहू, त्यावर छान पाण्याने भरलेला कलशचा भांडं ठेवून घेतला आणि वर तांदूळ टाकून एक प्लेट ठेवून त्या त्यावर नवग्रहाची व एका गणपतीची स्थापना करून घेतली. वर छान श्रीकृष्णाची मूर्ती ठेवून घेतली. नंतर मागे सत्यनारायणजीचा फोटो ठेवून घेतला. बाजूला उजव्या साईडला आपण गणपती बाप्पाची पण स्थापना करून घेतली आहे. पुढे पाच पाने ठेवून त्यावर खण ठेवून घेतला. त्यामध्ये खारीक, खोबरे, बदाम, नंतर एक एक रुपयाचा कॉईन, नंतर सुपारी असे ठेवून घेतले. घरात अवेलेबल असणारे फळं घेतले, ते पण ठेवून घेतले आणि समोर छानपैकी रांगोळी काढून घेतली. नंतर बघा, शिरा भाजण्यासाठी सुरुवात केली. शिरा हा देवाचा प्रसाद असल्यामुळे त्यामध्ये आपण मस्तपैकी दूध टाकून घेत आहोत आणि दुधाच्याच वापराने आपण तो शिरा करतो आहे. प्रत्येक ठिकाणी दूध अवेलेबल नसेल तर या ठिकाणी आपण थोडे पाणी थोडे दूध टाकू शकतो. त्यामध्ये आपण केळाचा वापरसुद्धा करू शकतो, पण सर्वांना आवडत नाही म्हणून मी या ठिकाणी टाकत नाही आहे. सगळे ड्रायफ्रूट्स मी तळून घेतले आहेत आणि आपण वरून ते घालणार आहोत. बघा, अशा प्रकारे छानपैकी शिऱ्याचा प्रसाद भाजून तयार आहे. दुधाच्या पाठोपाठच आपण त्यामध्ये तळलेले ड्रायफ्रूट्स आणि साखर पण टाकून घेऊयात. असे छानपैकी शिरा मस्तपैकी प्रसादाचा शिरा आपला या ठिकाणी तयार होणार आहे. तर त्यामध्ये आपण विलायची, खोबरा किस पण टाकून घेणार आहोत. छानपैकी शिरा तयार झाला की यावर आपण तुळशीपत्र ठेवून हे देवासमोर ठेवून देणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे शिराची रेसिपी, नंतर आपल्या श्री कृष्णाचीच म्हणजे सूर्यनारायणाची, सत्यनारायणाची आणि छानपैकी पूजा या ठिकाणी आपली संपन्न झाली आहे. सकाळी ब्लॉग आला नाही कारण मी ही सत्यनारायणाची पूजा संध्याकाळच्या वेळेला केली आणि त्यामुळे आज सकाळी तुमच्यासोबत मी ब्लॉग शेअर करत आहे. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी आपण प्रसादाच्या भांड्याला व सगळ्याच वस्तूंना हळदी कुंकाने पूजा करून घेणार आहोत आणि फुलांच्या अतिशय सुंदर आरासमध्ये आपली पूजाविधी संपन्न झाली आहे. तर अशा प्रकारे छानपैकी आरती पूजा झाली व आम्ही सर्वांनी प्रसाद घेतला. तर अशा प्रकारे छानपैकी पूजा झाल्यावर सर्वांनी देवाचा आशीर्वाद घेतला. मग हा सकाळचा काढून ठेवलेला प्रसादाचा नैवेद्य पण देवाला देऊन दिला आहे. त्यानंतर माझे आई पप्पा प्रयागराज, काशी आणि अयोध्येला गेले असते. त्यांनीही छानपैकी दोघी बहिणीसाठी दोन मस्तपैकी रामदरबाराच्या मूर्त्या आणल्या. त्याची पण पूजा आज अचानकपणे सत्यनारायणासोबत होऊन गेली. अशा प्रकारे आम्ही आरती वगैरे करून छान प्रसाद घेतला. तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला आहे? लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.